नमस्कार मित्रांनो, एक चार ते पाच दिवसांपूर्वी मी फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती एक व्हिडिओ शेअर केला होता. मी कणकवलीवरून प्रवास करत होतो जनशताब्दी एक्सप्रेसने ठाण्यासाठी आणि हा प्रवास करत असताना मी जो व्हिडिओ बनवला तो व्हिडिओ मी पोस्ट केला जनशताब्दी एक्सप्रेसचा, ज्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की तिसऱ्या सीटवरती जी लोक बसतात जनशताब्दीमध्ये त्यांचे खूप हाल होत असतात, विशेष करून महिलांचे खूप हाल होत असतात. तो व्हिडिओ पोस्ट केल्याच्या नंतर त्या व्हिडिओला साधारणतः साडेचार ते पाच लाख लोकांनी पाहिला, त्याच्यावरती कमेंट केल्या, त्याच्यावरती भरपूर जणांच्या प्रतिक्रिया आल्या. ज्या प्रतिक्रिया मी वाचल्या त्या बघून मला खरंच असं वाटलं की हा जो त्रास आहे हा खूप वर्षापासून लोकांना होतोय, पण असं असूनही त्याची रेल्वेने कधी दखल घेतली नाही. ती का घेतली नाही याचा मी विचार केला तेव्हा मला कळलं की कदाचित रेल्वेकडे ही माहिती पोचलेलीच नसेल की लोकांना याचा त्रास होतोय. कारण आपण जे ज्या गोष्टी सोशल माध्यमांवरती व्यक्त करतो त्या गोष्टी रेल्वे प्रशासन किती गृहीत धरते याची आपल्या सर्वांना कल्पना असेलच. मग यात जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर मला असं वाटतं की कोकणी बांधव म्हणून हा बदल आपल्यालाच घडवावा लागेल. हा बदल घडवण्यासाठी जर आपण आपल्या हातामध्ये असलेला मोबाईल याचा जर आपण योग्य पद्धतीने वापर केला तर मला असं वाटतं की हा बदल घडून येऊ शकतो. आणि पूर्वीप्रमाणे जशी जनशताब्दी गाडी होती ज्याच्यामध्ये बसण्यासाठी योग्य सुविधा होती ती गाडी पुन्हा आपल्याला मिळू शकते. त्यासाठी ज्या ज्या लोकांना शक्य आहे त्या त्या लोकांनी ट्विटरच्या माध्यमातून, मी स्वतः ट्विटरच्या माध्यमातून या गोष्टीची तक्रार केली होती, पण फक्त एका दोघांनी या गोष्टीची तक्रार केल्याने मला वाटत नाही की केवढा मोठा फरक पडू शकेल. पण जेवढ्या लोकांनी प्रतिक्रिया केल्या, साधारणतः पाच ते सहा हजार लोकांच्या माझ्या व्हिडिओवरती प्रतिक्रिया होत्या, साधारणतः दोनशे ते तीनशे लोकांचे मेसेजेस होते. किमान एवढ्या लोकांनी जरी जर समजा ट्विटरच्या माध्यमातून किंवा मेलच्या माध्यमातून या लोकांपर्यंत आपल्या तक्रारी पोहोचवल्या तर मला वाटतं की याच्यातून काहीतरी बदल घडू शकेल. मी एक ड्राफ्ट बनवून माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहे आपल्यापर्यंत. तो जर आपण तसा तसा कॉपी करून त्याचे मेल I D जे रेल्वे प्रशासनाचे आहेत, कोकण रेल्वेचे आहेत, आपल्या तिन्ही जिल्ह्यांचे जे पालकमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, या सर्वांचे मेल I D मी माझ्या या व्हिडिओमध्ये टाकतोय, याच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. ज्यांना ज्यांना मेल करणं शक्य असेल त्यांनी मेलच्या माध्यमातून अधिकाऱ्यांपर्यंत, रेल्वे मंत्रालयापर्यंत हा आपला जो तक्रार आहे या गाडीच्या बद्दलची ही आपली पोहोचवावी. त्याचप्रमाणे साधारणतः एक तीन दिवसापूर्वी कोकण रेल्वेकडून एक नवीन ॲप घोषित करण्यात आलेला होता. के आर सी एल म्हणून हा ॲप आहे जो प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. आपल्या सर्व कोकणी बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन हा ॲप डाउनलोड करा. या ॲपच्या माध्यमातून आपण आपली जी तक्रार आहे ही आपण कोकण रेल्वेपर्यंत डायरेक्ट पोहोचवू शकतो. त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही गेलात तर त्या ॲपवरती तिथे तुम्हाला ओ टी पी टाकून तुमचा नंबर रजिस्टर करून तुमची तक्रार रजिस्टर करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. या माध्यमातून आपण आपल्या तक्रारी डायरेक्ट कोकण रेल्वेपर्यंत पोहोचवू शकतो. आणि जर का मला असं वाटतं की एक पाच सहा हजार लोकांच्या तक्रारी जर तिथपर्यंत पोहोचल्या तर कदाचित नक्कीच हा बदल घडू शकतो आणि आपण पुढच्या येणाऱ्या काळामध्ये एक चांगला सुखकर प्रवास आपण अपेक्षित करू शकतो. एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगायचं होतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.